तर जय Maharashtra, जय शिवराय भावान आणि बहिणींनो, आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे बघा. तर आम्ही आता आलोय पंपावर. आता पंपावर तेल टाकून आता आम्ही पुढे जाणार. तर आमचा वर्ग मित्र ओंक्या आम्हाला हुपरीत योगायोगाने भेटला. तर आता म्हणला यात्रेला आला तर घराकडे आल्याशिवाय जायचं नाही. मग आम्ही घराकडे गेलो पै तर म्हणला तू पुढेच चल, आम्ही मागणं आलोच म्हटलं मी पण त्याला. मग घराकडे गेल्यानंतर आम्हाला म्हणला आत्ता आला इथं सोडत नाही, नाश्ता तर खाऊन जायचंच म्हटलं. मग आम्ही म्हटलं वडा मागवला पहिला, वडापाव जरा खाल्ला, त्यानं मिसळ मागवलेलं मित्रानं आमच्या. मग आम्ही तो वडापाव खाल्ला. नंतर म्हणलं एखाद्या दिवसा इथं शाबूवडा चांगला मिळतोय, शाबूवडा पण मागवलो, हॅन बुक्का उडवलो शाबूवडा पण घुमिव की घुमिव.
कसा आहे नाद नाद.
हे बघा ओंक्याचा मित्र आहे, कसं घुमिव की घुमिव घुमवालाय वडा आणि ओंक्या पण घुमवालाय वडा.
तर जय Maharashtra, जय शिवराय. आम्ही Amit Koravi पुन्हा एकदा नवीन आणि इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये स्वागत करतो. तर आपण आलो आज पट्टणकोडोलीला.
तर आम्ही आलेलो आहोत इथे shrivitthalbirdevyatra Pattankodoli. खूप लांबून आलो आम्ही. तर आता आपण इथं आलोय, दर्शन घेणार पहिला देवाचं. मग आम्ही आता पुढे जाणार तिथून.
पुढे घेऊया की, घेऊया की आता घेऊ काय? विषय असा झालाय की पब्लिक काय विषय, मी आता कॅरीबॅग लावला याला, पब्लिक एवढा आले नुसतं फोटोग्राफर भरल्यात. आणि
मी पण पहिल्यांदाच आलतो पट्टणकोडोलीला, मला माहीत नव्हतं एवढं पब्लिक असतंय. खूप म्हणजे खूप लांबून माणसं येतात देवाला. खूप म्हणजे आत्ता मगाशी बघितलेलं मी, खूप कर्नाटकातून गाड्या आलेल्या, Maharashtra तून आलेल्या, खूप खूप लांबनं माणसं येतात. तर आपण पोचलेलो आहोत विठ्ठल बिरदेव मंदिर मुख्य द्वाराजवळ आपण आता पोचलेलो आहोत. तिथून आता आपण आत जाणार.
मग तिथे हे आजोबा बसलेले मला दिसले. आजोबा दिसल्यानंतर मी त्यांना विचारलं, मग ते म्हणले मला मराठी येत नाही, मला कन्नड येतं. मग मला थोडंफार कन्नड कळत होतं, बोलता येत होतं. मग मी विचारलं, मग त्यांनी सांगितलं मी खूप वर्ष झाले होते. मग त्यांना विचारलं तुमचं गाव कोणतं, तुम्ही इथे किती दिवस झालं आलात. आम्ही म्हणले, मग सगळं त्यांनी सांगितलं मी आहे तिकडे कर्नाटकमधून लांबून आलो. यासुद्धा आपण आजोबांना थोडी माहिती विचारली, कुठून आलात. ते म्हणले सोलापूर साईडहून आलो आहे आहे. तर ते म्हणायला लागले मी पायी येतो इथे, मग दोन दिवस आधी आलेले वाटते. तर तुम्ही इथं बघू शकता माणसे सुद्धा झाडावर बसले आहेत हे yatra बघण्यासाठी.
कोणा इथं दिसतंय बघ.
शूट घेण्यासाठी जागा नव्हती, मी असं या दाराला टेकून उभारलेलो आणि नंतर मग शूट करत होतो. तुम्हाला हे वरती दिसत आहे, नुसता वरती ढगात ड्रोनच दिसत होतं. एक दोन नाही, तब्बल पस्तीस तीसच्या वर होतं ड्रोन.
जेवढे कॅमेरे आहेत त्या सगळ्या कॅमेरे पाहिजे.
shrivitthalbirdevyatra Pattankodoli दरवर्षी इथे देवाची भाकणूक होते. ती भाकणूक झाल्यानंतर आम्ही पुढे गेलो. मग आम्ही लय गर्दीतनं आम्ही बाहेर आलो. बाहेर बघू शकता आम्ही
सकाळी नाश्ता केलता, मग नंतर परत भूक लागलेली, मग थोडंफार खाय तर खाऊन येऊया, मग गेलो आम्ही तिकडे खायला.
yatra तुम्ही बघू शकता, खूप म्हणजे खूप खूप मोठी yatra भरलेली आहे. इथून पुढे आम्ही गेलो मंदिरामध्ये.
खास आम्ही वरती आलो व्हिडिओ करायसाठी. बघू शकता गर्दी किती आहे, वरती पण एवढी गर्दी आहे.
तर आम्ही सकाळी आलेलो, तर आता दर्शन आमचं झालेलं आहे. आता वेळ झालेली आमची घरी जाण्याची. तर आता आम्ही घरी जाणार होतो. व्हिडिओ हा इथे एंड होत आहे. व्हिडिओ आवडल्यानंतर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. असेच व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहतील, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपले व्हिडिओ इंस्टाग्रामवर पण डेली ब्लॉग्स असतात, तिथे पण लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा. चला तर जय हिंद, जय Maharashtra.